WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मोहरे हायस्कूल, मोहरे येथील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव या शैक्षणिक वर्षातील शाळेच्या स्थापनेनंतरची चौथी बॅच, सातवी ते दहावी पर्यंत शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी जवळपास वीस वर्षानंतर एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमास प्राचार्या सौ लतिका मोहिते, सेवानिवृत्त शिक्षक आर एस पाटील सर आणि व जे एन पाटील यांची विशेष उपस्थिती होती. सकाळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांवर पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत केले. सुरुवातीला प्रत्येकाने स्वतःचा नव्याने परिचय करून दिला. यानंतर शाळेतील मस्ती, क्रीडा स्पर्धा, स्नेहसंमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम, शिक्षकांचा वचक आणि मिळालेली शिक्षा अशा आठवणींना उजाळा देण्यात आला. गप्पांच्या ओघात सर्वजण पुन्हा एकदा विद्यार्थी झाल्याचा अनुभव घेत होते. अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून जीवनाच्या प्रवासात मिळवलेल्या यशामागे शाळेतील शिक्षणाची शिदोरी मोलाची कशी ठरली अशी भावना व्यक्त केली. कार्यक्रमात गाणे, नृत्य, विनोदी गप्पा आणि स्नेहभोजनाचा आनंद घेण्यात आला. राजकारण, उद्योग, शिक्षण व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले अनेक माजी विद्यार्थी विशेषतः बाहेरगावाहून या मेळाव्यासाठी उपस्थित राहिले होते. WARANA NEWSसाठी रामदास निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.